यांनी न्यूट्रिहब इंडियाची कोणती कोणती प्रोडक्ट वापरली, त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
गडचिरोली म्हणून अलगाफाईन घेतलं होतं, मॅजिक वापरलेलं आहे. इतर प्रोडक्टपेक्षा चांगलं प्रोडक्ट आहे. मी शेतकऱ्यांना सांगेन की न्यूट्रिहबचं प्रोडक्ट वापरा.
नमस्कार, मी Pramod Gosavi, Nutrihub India private limited Nashik या कंपनीचा कृषी सल्लागार. आज आपण न्यूट्रिहब शिवार फेरी अंतर्गत कौडगाव, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी द्राक्षाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. आज आपण ह्या शेतकऱ्यांचा परिचय घेणार आहोत. यांनी न्यूट्रिहब इंडियाची कोणती कोणती प्रोडक्ट वापरली, त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी संतोष बळीराम कोळी, राहणार कौडगाव. गडचिरोली म्हणून अलगाफाईन घेतलं होतं आणि चांगला रिझल्ट आहेत त्याचे, एक नंबर रिझल्ट आहे.
बर.
आणि पुढच्या पहिल्या जीएला अमिनो प्लस घेतलं होतं, त्याचे पण चांगले रिझल्ट आहेत. मॅजिक वापरलेला आहे. इतर प्रोडक्टपेक्षा चांगलं प्रोडक्ट आहे. घडामध्ये कडकपणा आल्यामुळे मी प्युराकेल्प म्हणून वापरलेला आहे, तरी चांगला रिझल्ट आलेला आहे मला.
बर
थंडीमुळे माझा प्लॉट थांबला होता, फुगवण कमी दिसत होती.
बर
मग त्यानंतर इंट्राब्लँड म्हणून औषध आहे ते न्यूट्रिहबचं, ते सोडल्यामुळं चांगली फुगवण झालेली आहे माझ्या प्लॉटची.
बर तर तुम्ही Nutrihub India private limited Nashik या कंपनीची अल्गाफाईन असेल, अमिनो प्लस असेल, प्युराकेल्पा असेल, इंट्राब्लेंड असेल किंवा मॅजिकल असेल किंवा फॉलिकॅल ट्वेंटी सिक्स हे सगळे प्रोडक्ट तुम्ही वापरले, तुम्हाला रिझल्ट चांगल्या पद्धतीने मिळाले. तर शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान कराल की या कंपनीबद्दल किंवा या प्रोडक्टबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
मी शेतकऱ्यांना सांगेन की न्यूट्रिहबचं प्रोडक्ट वापरा, एक नंबर आहे आणि चांगली कंपनी आहे, कारण मला रिझल्ट एक नंबर आलेले आहेत.
तर आज आपण जाणून घेतलं की कौडगाव, तालुका धाराशिव या ठिकाणी आपण आलो असता कशा पद्धतीनं यांना न्यूट्रिहब इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या प्रोडक्टचे रिझल्ट आलेले आहेत. तर मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करीन की आपण नक्कीच न्यूट्रिहब इंडिया प्रायव्हेट लिमिटेडची प्रोडक्ट वापरा, आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होईल. धन्यवाद.
धन्यवाद.